नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत रक्षाबंधन स्पेशल मैसूर पाक अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि परफेक्ट पद्धतीनं, कुठलंही तेल किंवा तूप गरम न करता आपण अगदी झटपट हा मैसूर पाक करणार आहोत. तुम्हाला सुद्धा अगदी सहज बनवता येईल. जाळी बघू शकता, अगदी सुरेख आलेली आहे. तेल किंवा तूप न गरम करता आपण हा मैसूर पाक बनवलेला आहे. तर 15 मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकता. तर एकदम परफेक्ट आहे, एकदम सॉफ्ट मैसूर पाक झालेले आहे. ज्या मैत्रिणींनी कधीही मैसूर पाक केलेला नाही त्यांना पहिल्या प्रयत्नामध्येच परफेक्ट येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण 1 ग्लास बेसन पीठ घेतलेला आहे. वजनी म्हटलं तर 160 ग्रॅम, डालडा आणि तूप 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो घेतलेलं आहे. ग्लासनं म्हटलं तर फुल ग्लास भरून घेतलेला आहे, याच्यापेक्षा थोडा जास्त वापरला तरी चालेल. साखर घेतलेली आहे 180 ग्रॅम, पाऊण आणि ग्लासनं म्हटलं तर पाऊण ग्लास. पाणी घेतलेलं आहे पाव ग्लास. तर एवढ्या साहित्यामध्येच आपला मैसूर पाक एकदम परफेक्ट होणार आहे. साहित्य अशाच प्रकारे घ्या. तुपाचं प्रमाण पाव किलोपेक्षा जास्त घेतलं तरी चालतं, म्हणजेच 1.5 पावपर्यंत तूप टाकलं अगदी परफेक्ट मैसूर पाक होतो. आणि एक्स्ट्राचं तूप जे आहे ते नंतर आपण कसं काढायचं हे सांगणार आहे. इथे मी गॅसवर लोखंडाची कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये जे पाव ग्लास पाणी घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आता आपण ही पाऊण ग्लास साखर याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि आपल्याला इथं अगदी चिपचिपी चाचणी पाहिजे, एक तारी वगैरे नाही, म्हणजे कच्ची एक तारची चाचणी पाहिजे. तर इथं बेसन चाळून घेतलेलं आहे, चाळूनच घ्यायचं. असं जर टाकलं तर बेसन पिठामध्ये गुठळ्या होतात आणि नंतर ते मोडायला खूप जड जातं. तर आता आपण याच्यामध्ये जे आपण तूप आणि डालडा थोडासा गरम करून घेतला होता, म्हणजे वितळवून घेतला होता, ते याच्यामध्ये निम्मा टाकून घ्यायचं आहे किंवा निम्म्यापेक्षा थोडंसं कमी टाकलं तरीही चालतं. आता इथं तूप आणि डालडा का घेतला आहे तर सॉफ्ट मैसूर पाक पाहिजे असेल तर हे दोन्ही प्रमाण घ्यायचं आहे. जर का तुम्हाला तुपात किंवा फक्त डालड्यात बनवायचं असेल तरीही चालतं. आता इथं चमच्याने हे मिक्स करून घेऊया. तर इथं एवढी सोपी पद्धत तुम्हाला यूट्यूबवर आत्तापर्यंत पाहायला भेटली नसेल, इतकी परफेक्ट हा मैसूर पाक होतो अगदी कमी मेहनतीमध्ये आणि कमी झंझटमध्ये. एका बाजूला तेल तूप गरम करून याच्यामध्ये टाकायचं, हेही झंझट नाही, अगदी जाळीदार आणि मस्त हा मैसूर पाक होतो. बऱ्याचशा मैत्रिणींना मैसूर पाक म्हटलं की घरी नको वाटतं करायचं, पण इतकी सोपी रेसिपी आहे, एकदा बनवली तर परत परत तुम्ही बनवाल. आणि छोटं जे वजन काटा असतो ते तुम्ही नक्की घ्या तुमच्याकडे नसेल तर, जेणेकरून अशा रेसिपी करताना खूप मदत होते. आता माझ्याकडं एक वजन काटा आहे, तरी पण सगळ्याच मैत्रिणीकडं वजन काटा नसेल म्हणून मी ग्लासचं प्रमाण सांगते. तर हे बघा, इथं एक उकळी आली की आपली एक तारची चाचणी तयार होते. फक्त एक उकळी चांगली अशी आली, मला काही बघायची गरज पडत नाही. हे बघा, एक तार बरोबर होते, एवढीच आपल्याला पाहिजे, खूप कडक पण करायची नाही, नाहीतर आपला मैसूर पाक जे आहे ती पटकन तयार होईल. कच्ची चाचणी असेल तर बेसन पीठ भाजायला थोडासा वेळ द्यावा लागतो, तेव्हा ते पीठ फुलल्या जातं. तर एकदम परफेक्ट असे झालेले, त्यापेक्षासुद्धा कच्ची करायची नाही मैसूर पाक करताना चाचणी. तर आता आपण जे बेसन पीठ तयार करून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊया.
शक्यतो लोखंडाचीच कढई वापरा किंवा चिकटणार नाही अशी. आता हे बेसन पीठ तयार करून घेतलेलं आहे, याच्यामध्ये ओतून घेऊया. एक ना एक बेसन पीठ व्यवस्थित ओतून घ्यायचं आहे आणि ओतून घेतल्यानंतर याला सतत हलवत राहायचं आहे. मीडियम गॅसवर आपण हे बनवतोय, लो फ्लेम नाही किंवा हाय नाही. आणि अशा प्रकारे याला सतत ढवळत राहायचं आहे. आता प्रत्येक वेळी मी म्हणते की लोखंडाची कढई बॅलन्स करते, ती जरी जाळ कमी जास्त असला तरी, त्यामुळे अशा रेसिपी करताना शक्यतो लोखंडाच्याच कढयाचा वापर करायचा आहे. आता हे पूर्ण एक ना एक बेसन पीठ याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मैद्याचा वापर करतात आचारी लोकं किंवा स्वीट होममधले, तर आपण इथं मैदा बिलकुल वापरलेला नाही, तरी अतिशय सॉफ्ट असा हा मैसूर पाक झालेला आहे. तर येईन त्या रक्षाबंधनला किंवा गौरी गणपती येत आहेत तेव्हा ही रेसिपी तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. एक ग्लासमध्ये अर्धा ते पाऊण किलो मैसूर पाक आपला तयार होतो आणि मैसूर पाक म्हटलं की सर्वांनाच आवडतो. तर अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा. आणि एवढी छान रेसिपी मी तुमच्यासाठी आणते, तुम्ही व्हिडिओला लाईक न करताच जाता, प्लीज लाईक करत जावा, म्हणजे मला सुद्धा रेसिपी करताना आणखीन उत्साह येईल किंवा रेसिपी तुम्हाला आवडली हे मला कळेल. तर हे बघा, थोडंसं जरी हलवणं बंद केलं की असं थोडंसं चिकटल्यासारखं होतं बेसन, त्यामुळे अगदी पटापट हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली लागलं नाही पाहिजे, नाहीतर आपल्या मैसूर पाकची चव जी आहे ती बिघडेल किंवा व्यवस्थित लागणार नाही. आता इथं इलायची पावडर किंवा गेवडा एसेन्स आणि गेवडा वॉटर याच्यामध्ये टाकायचं. हे बघा, थोडंसं जे आपण निम्मं तूप आणि डालडा ठेवलेलं आहे बाजूला तेच टाकून घ्यायचं आहे. गॅस जे आहे ते मीडियमच आहे, कच्चंच आहे ते, म्हणजे थोडंसं मगाशीच आपण गरम करून घेतलं होतं, नंतर मी गरम करायला नाही. तर आता ते टाकल्यानंतर परत ते थंड असल्यामुळे गरम होईपर्यंत ह्याला सतत हलवत राहायचं आहे. निम्मं राहिलेलं तूप आणि डालडा आपल्याला इथं थोडं थोडं याच्यामध्ये टाकून सतत ह्याला हलवत राहायचं आहे. एक वेळा तूप आणि डालडा टाकल्यानंतर एकाच 2 मिनिट आपण याला हलवून घेतोय, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून ही बेसन पीठ हलकं होईल, व्यवस्थित भाजल्या जाईल. आणि कच्चं जर मैसूर पाक राहिला तर ते त्याला जाळी व्यवस्थित येणार नाही, ते खाली बसल्या जातो, त्यामुळे व्यवस्थितच भाजायचं आहे. तर हे बघा, दुसऱ्या वेळेस टाकलेलं आहे मी. प्रत्येक वेळी 1.5-2 मिनिटांनीच हे तूप डालडा थोडा थोडा टाकून आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. जसं जसं आपण टाकू तसं तसं हे पीठ जे आहे ते भाजलं जातं आणि ही फुलतंसुद्धा. तर इथं मी 1 ग्लास तूप आणि डालडा मिक्स करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर परत लागला आणखीन थोडासा तर मी तुम्हाला सांगेल का, तर जेवढी छान जाळी येईल तेवढं आपला मैसूर पाक परफेक्ट होतो. आता कडीला लागलेलं सुद्धा असं व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. उलटनं थोडंसं मोठं घ्यायचं, आपण रोज वापरतो ते घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हलवायला बरं पडतं. दुसरं काही हलवायला याला घ्यायचं नाही, म्हणजे व्यवस्थित हलवता येतं. ते बघा, थोडंसं असं चिटकायला लागल्यासारखं वाटलं की लगेचच आपल्याला हे डालडा आणि तूप टाकून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये थोडंसंच राहिलेलं आहे, तरी पण आपण 2 वेळा हे टाकून घेऊया. तर हे बघा, टाकल्यानंतर म्हणजे ही पीठ जे आहे ती भाजायला मदत होते. पहिलं बेसन पीठ पिवळं दिसत होतं, आता थोडंसं पांढरं दिसत आहे. म्हणजे जसं जसं भाजेल तसं तसं याचा कलर चेंज होतो आणि परफेक्ट भाजल्याच्या नंतर परत याचा कलर चेंज होतो.
तर हे बघा, आता थोडंसं आणखीन टाकून घेऊया. फक्त हलवायचं जे आहे ती कमी करायचं नाही, नाहीतर मैसूर पाक जे आहे ते व्यवस्थित होणार नाही. जसं जसं आपण हलवू, आणि जर का तुम्हाला मीडियम गॅससुद्धा थोडासा मोठा वाटत असेल तर बेसन पीठ चांगलं भाजण्यासाठी थोडंसं लो फ्लेमवर जरी भाजून घेतलं तरी चालतं, म्हणजे चिकटायचं प्रमाण कमी होतं लो फ्लेमवर आणि बेसन पीठसुद्धा चांगल्या प्रकारे भाजतं. आता हे तर तुम्हाला वाटत असेल की चिकट झाले, तर जसं जसं हे भाजेल तसं तसं चिकटणं कमी होतं, त्यामुळे याला सतत आपण हे बघा आणखीन थोडंसं टाकलेलं आहे मी. खूप जास्त टाकायचं नाही, जेणेकरून चिकटणं बंद होईल इतपतच आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. हे बघा, तूप आणि डालडा टाकला की परत ह्याचं चिकटायचं प्रमाण कमी होतं. इथं मी लो फ्लेमवरच हे भाजून घेते आहे. म्हणजे काय होईल, मोठ्या गॅसवर जर भाजलं किंवा मीडियम गॅसवर तर भाजल्या व्यवस्थित भाजणार नाही, असं परफेक्ट पद्धतीनं पटकन भाजल्याच्या नंतर थोडासा रिझल्ट कमी येतो, त्यामुळे लो फ्लेम केलेली आहे आणि लो फ्लेमवर अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. जसं जसं भाजेल तसं तसं हे पीठ हलकं होत राहतं. तर शिल्लक राहिलेलं तूप आपण परत याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. गॅस मीडियमच आहे आणखीनसुद्धा, परत याला हलवून घ्यायचं आहे. आता या तुपामध्ये जसं जसं आपण हलवू तसं तसं हे पीठ जे आहे ते हलकं होत चालतं आणि जाळी येत राहते. बऱ्याचदा काय होतं की भाजलं काय की असं वाटतं आपल्याला, पण चांगली जाळी आलेली आपल्याला कळते सुद्धा. आणि इथं मी व्हिडिओ स्किप जास्त केलेला नाही, का तर प्रत्येक मैत्रिणीला ह्या थोड्याफार जी गोष्टी असतात त्या समजत नाहीत आणि त्याच्यानंतर मग प्रॉब्लेम होतो आणि परत जी मैसूर पाक आहे त्याला व्यवस्थित जाळी येत नाही. तर हे बघा, पहिल्यापेक्षा पीठ हलकं झालेलं आहे, आता याला हा जाळी येईल आहे. तर थोडंसं तूप जे आहे ते सेपरेट व्हायला लागलेले आहे. आता आपण याच्यामध्ये चुटकीभर येलो फूड कलर टाकून घेऊया. आणि जर का तुम्हाला इथं इलायची पावडर किंवा केवडा एसन्स टाकायचं असेल तरीही चालतं. तर मी याच्यामध्ये साधारण अर्धा कप तूप परत टाकून घेतलेलं आहे छान जाळी येण्यासाठी. इथं बघू शकता पीठ हलकं होते आणि जाळीसुद्धा सुरेख यायला लागलेली आहे. आता जोपर्यंत चांगली जाळी येत नाही तोपर्यंत ह्याला सतत आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि जशी जशी जाळी फास्ट येईल तसं तसं हे तूप जे आहे ते सेपरेट व्हायला लागतं. त्यामुळे चांगलं ही मैसूर पाक फुलेपर्यंत आपल्याला ह्याला हलवून घ्यायचं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये दुसरं काही टाकायची गरज नाही, फक्त हलवायचं आहे. जितकं व्यवस्थित हलवून घ्याल तशी जाळी याला छान येते. आणि इथं मी अर्धा कप तूप टाकलेलं आहे. एक कपपर्यंत तुम्ही टाकलं तरीही चालतं. एक्स्ट्राचं तूप जे आहे ते नंतर आपल्याला ते बाहेर काढता येतं किंवा पलटी करून जर ठेवलं ज्याच्यामध्ये तुम्ही मैसूर पाक टाकणार आहेत तेव्हा ते एक्स्ट्राचं तूप जे आहे ते बाजूला निघतं. पण इथं जाळी येण्यासाठी तूप व्यवस्थित असणं गरजेचं आहे. जेवढं आपण व्यवस्थित हलवून घेऊ तेवढा हा मैसूर पाक फुलला जातोय किंवा हलका होतो. तर एवढी जाळी आल्याशिवाय आपल्याला ही मैसूर पाक डब्यामध्ये टाकून घ्यायचा नाही किंवा तुम्हाला ज्याच्यात सेट करायचं आहे त्याच्यामध्ये टाकायचा नाही. आणि याच्यामधलं तेलच किंवा हे तूपच बाजूला निघतं, त्यामुळे आपल्याला दुसरं ॲड करायचं नाही, फक्त ह्याला हलवत राहायचं आहे. तर किती छान फुललेलं आहे बघू शकता, इतका सुंदर आणि इतकी मस्त जाळी येते ह्या मैसूर पाकला आणि कुठलीही झंझट नाही. पहिल्यांदा जरी करणार असाल तरी परफेक्ट हा मैसूर पाक तुम्हाला करता येईल.
तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर आता आपण जोपर्यंत हे व्यवस्थित थोडंसं रंग याचा थोडासा डार्क पाहिजे, आणखीन थोडासा येलो आहे हे बघा. तर थोडासा डार्क झाल्यानंतर किंवा आणखीन जाळी कितपत येते तोपर्यंत आपण ह्याला हलवून घेऊया. खूप जर फुलायला लागलं तरच आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. आता एक्झॅक्ट टायमिंग इथे मी सांगितलेला नाही, का तर गॅसचं बर्नर कोणाचं बारीक कोणाचं मोठं असू शकतं, त्यामुळे वेळ जे आहे ते कमी जास्त लागू शकतो. तर इथं बघा तूप जे आहे ते सेपरेट व्हायला लागलेलं आहे आणि तूप जसं सेपरेट होईल तसं तसं हे फुलते. तर आता आपण याच्यापेक्षा जर डार्क केलं तर याचा कलर अगदीच ब्राऊन होऊन जाईल, त्यामुळे आता ह्या स्टेजला आपण हे बाजूला करून घेऊया, का तर तुपाचं बाजूला होण्याचं प्रमाण थोडंसं जास्त झालेलं आहे, हे बघा तुम्हाला दिसत असेल. तर आता आपण हे जे मैसूर पाक आहे ते डब्यामध्ये काढून घेऊया. तर इथं माझ्याकडे असा अल्युमिनियमचा टीन आहे, त्याच्यामध्ये मी टाकून घेते. तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये फक्त टाकू नका, त्या खचमध्ये जाऊन बसतं, परत ते कट करायला जड जातं. प्लेन ताटमध्ये टाकून घेतलं तरी चालतं, किंवा जाळीवर एखादे प्लेन पेपर टाकून जी चाळणी असते आपली पूर्ण गाळायची वगैरे पसरट, त्याच्यामध्ये खाली पेपर टाकायचा आणि त्याच्यावर सेट करून घ्यायचं, म्हणजे तूप पण खाली बाजूला येतं आणि आपला मैसूर पाकसुद्धा व्यवस्थित सेट होतो. हे बघा अशा प्रकारे टाकून घ्यायचं. ह्याची मधल्यामध्ये शिजण्याची प्रोसेस कमीत कमी 15 ते 20 मिनिट चालते, त्यामुळे ब्राऊन कलर येतो मध्यभागी मैसूर पाकला. व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि खूप गरम आहे हे तूप जे आहे ते, त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचं. जेवढं लागतं तेवढं म्हणजे राहतं ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर हा जे डब्बा आहे ते आपण थोडासा याच्यामध्ये काहीतरी ठेवून पलटी करून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचं सुद्धा तूप निघल्या जातं. आणि जर का असं नाहीच निघलं तर बटर पेपरवर कमीत कमी 2-3 वेळा ठेवून परत त्याला पॅक करून म्हणजे एक्स्ट्राचं बटर पेपरला लागेल तूप, म्हणजे याच्यात राहणार नाही. हे बघा 20 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे झालेलं आहे. थोडासा हार्ड झाले हे मैसूर पाक, खूप कडक होईपर्यंत ठेवलं तर ह्याला कट लावता येणार नाही. तर मी थोडंसं लावून बघितलं इथं. आता आपण हे कट करून घेऊया. आता कट करताना तुम्हाला जाणवत असेल तर किती सॉफ्ट झालेला आहे मैसूर पाक हा. आणि थोडंसं सॉफ्ट असतानाच हे कट करायचं, नंतर बिलकुल कट होत नाही आणि तुकडे पडतात याचे. तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकारामध्ये याचे पीसेस करून घेऊ शकता. तर मी इथं चौकोनी पीसेस ठेवलेले आहेत. खूप हलक्या ह्याने कट करावं लागतं, नाहीतर हे तुटल्या जातात हे पीसेस. तर तुमच्या आवडीनुसार कट करू शकतात. हे बघा अशा प्रकारे कट झालेला आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला काढलेलं दाखवायचं राहिलं,
टीनमधून काढतानाची क्लिप शूट झाली नाही.
हे बघा अशा प्रकारे ह्याचे पीसेस झालेले आहेत, एकदम मस्त आणि छान हे दिसतो सुद्धा आणि ब्राऊन कलरमध्ये आलेला आहे. हे बघा, तर मी तुम्हाला एक पीस तोडून सुद्धा दाखवते. तर हे बघा दिसल्याबरोबर आपल्याला याला जाळी किती सुरेख पडलेली आहे. तर अतिशय मस्त अशी जाळी आलेली आहे, इतका परफेक्ट झालाय तर वाटणार सुद्धा नाही की आपण हा मैसूर पाक घरी केलेला आहे. छोटे मोठे कार्यक्रम असतात, बर्थडे असतात किंवा कोणी पाहुणे वगैरे येणार असेल तर बाहेरून आणण्यापेक्षा अशा प्रकारे आपण ताटात देण्यासाठी जर बनवलं तर कमी साहित्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये एकदम भरपूर असं होतं. तर अगदी सॉफ्ट आणि मऊसूत असा मैसूर पाक झालेला आहे, बिलकुल कडक झालेला नाही. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.